भुदरगड तालुक्यात भात रोप लागणीस जोरात सुरुवात. पावसाने यंदा बळीराजावर चांगली कृपा केल्याने भाताच्या तरव्यांची पेरणी केली. त्यांच्यासाठी हा पाऊस फायद्याचा ठरला आहे. तरवे तरारून आल्याने शेतात चिखल करण्यासाठी पुरेसे पाणी निर्माण झाल्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी भात रोप लावणीला सुरुवात केली आहे. यावर्षी खरीप हंगामपूर्व मशागतीसाठी वळीव झाला. मे महिन्याच्या अखेरीला तो इतका बरसला की शेतात पाणीच पाणी झाले. त्यामुळे पेरणीसाठी शेत तयार करता आले नाही. भाताच्या तरव्यांसह नाचणी, भुईमूग, कडधान्य पिकांच्या पेरणीमध्ये व्यत्यय आला. सुमारे 20 दिवसांपूर्वी टाकलेले तरवे तरारून आले आहेत. वावरात चिखल तयार करण्यासाठी पुरेसे पाणी झाल्यामुळे अनेकांनी रोप लावणीला सुरुवात केली आहे. जून महिन्याच्या अखेरीला लावून झाल्यास पुढे जुलै व ऑगस्ट महिन्यात चांगला पाऊस झाल्यास पीक वाढीवर आणि उत्पादन वाढीवर चांगला परिणाम होतो. यावर्षी ज्यांनी लवकर तरवे टाकले त्यांच्यासाठी पावसाने अनुकूल वातावरण तयार केल्याने हंगाम लवकरात लवकर साधणार असल्याचे समाधान आहे. भुदरगड तालुक्यात लोटेवाडी गावातील डोंगरी भागात भात लागणीला जोमाने सुरुवात झाली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.